कहाणी शनिवारची मारुतीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती, एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत. भिक्षा मागून धान्य आणीत. सून घरात स्वयंपाक करून ठेवीत असे. सासू सासऱ्यांना वाढीत असे. उरलं सुरलं आपण खात असे. असं होता होता श्रावण मास आला. संपत शनिवार आला. तसा संपत शनिवारी आपला एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. ती म्हणाली, बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? तो म्हणाला, माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल, जेवू घाल, माखू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घालून जेवू घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला. गोटाभर गुरं झाली, धान्याच्या कोठ्या भरल्या, दासी बटकींनी घर भरलं. सासू सासरे देवाहून आली, तो घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आरती घेऊन पुढं आली. मामाजी, सासूबाई इकडे या. अगं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई मला न्हाऊ घाल, माखू घाल असे म्हणाला. बाबा घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू असं म्हणल्यावर माझ्यापुरतं घागरीत असेल, थोडं शेंडीला लाव, न्हाऊ घाल, जेवू घाल. मग मी घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेवू घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे 4 शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. त्यानेच इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले असं म्हणून त्यांना आरती केली. सर्वजण घरात गेली. त्यांना जसा maruti प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण.